करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी म्हणजे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. देवीच्या मूर्तीच्या सद्यस्थितीबद्दल पाहणी करण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाचे दोन निवृत्त अधिकारी Kolhapur आत आले होते. त्यांच्या अहवालानुसार मूर्ती काही ठिकाणी भंग झाली आहे, त्यामुळे नव्यानं रासायनिक प्रक्रिया करणं आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur आतील मंदिर आणि मूर्ती अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. आता पुन्हा देवीच्या मूर्तीवर रासायनिक संवर्धनाचा प्रयोग न करता त्याऐवजी नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणं काळाची गरज आहे, असं मत ॲडव्होकेट मालेकर यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केलं. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीची झालेले झीज आणि त्यातून मूर्तीच्या सुरक्षेसंबंधी अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मूर्ती संवर्धनासाठी त्यावर दोनदा रासायनिक प्रक्रिया झाली आहे. अलीकडेच म्हणजे दोन हजार पंधरामध्ये देवीच्या मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया करण्यात आली. मात्र ही प्रक्रिया शास्त्रीयदृष्ट्या कुचकामी ठरली आहे. त्यानंतर मध्यरात्री लपून छपून झालेल्या वज्रलेपावरून हीच बाब सिद्ध झाली आहे. सन एकोणीसशे वीसमध्ये देवीच्या मूर्तीच्या एका हातावर तांब्या पडला आणि त्यातून मूर्तीचा हात दुखावल्यानं त्याला लोखंडी पट्टीची जोड देण्यात आली. एकोणीसशे पंचावन्नपर्यंत अशीच परिस्थिती होती. त्यानंतरही मूर्तीला काही ठिकाणी तकलादू आधार देण्यात आले. या सर्व प्रयोगांमुळे देवी भक्तांच्या भावनेबरोबर खेळ सुरू असल्यासारखी परिस्थिती आहे. दोन हजार पंधरामध्ये झालेल्या रासायनिक प्रक्रियेनंतरही मूर्तीची हानी होऊ लागली. अखेर हा वाद दिवाणी न्यायालयात पोहोचला. न्यायालयाच्या आदेशानुसार चौदा आणि पंधरा मार्च रोजी पुरातत्व विभागाच्या वरिष्ठ निवृत्त अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी केली. त्यामध्ये त्यांनी काही निरीक्षणं नोंदवली आहेत. देवीची हनुवटी, चेहरा तसंच किरीट असलेल्या भागावर पुन्हा संवर्धन करणं आवश्यक आहे. तसंच दोन हजार पंधरामध्ये केलेली रासायनिक प्रक्रिया शास्त्रीयदृष्ट्या चुकीची झाल्याचा निष्कर्ष आर एस त्र्यंबके आणि विलास मांगीराज यांनी काढलाय. याबाबत मूर्ती अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे.
अहवालात म्हटल्याप्रमाणे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाईच्या मूर्तीला दोन हजार पंधरा साली जे रासायनिक संवर्धन केलं गेलं, त्या संवर्धनाच्या दरम्यान जे द्रव्य वापरलं गेलं, जे साहित्य वापरलं गेलं, त्या साहित्याचा आणि पाषाणाचा मेळ बस न बसल्यानं किंवा त्या पाषाणानं या द्रव्याशी जुळवून न घेतल्यानं त्या लेपाला तडे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं मूर्तीची हनवटी, नाक आणि चेहऱ्याचा भाग या सगळ्याला मोठ्या प्रमाणावर इजा झाली आहे. त्याचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं आहे. मूर्तीवरती सध्या असलेला सगळा लेप पूर्णपणानं उतरवणं आणि त्यावरती इथील सिलिकेटचं द्रव्यानं ते तडे भरून काढणं, त्यावरती पुन्हा संरक्षक कोट देणं आणि त्याचबरोबर सातत्यानं मूर्तीची पाहणी निरीक्षणं ठेवणं, अशा प्रकारची उपाययोजना या पुरातत्व खात्याच्या निवृत्त अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
आता पुन्हा देवीच्या मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया करण्याऐवजी अंबाबाईच्या मूर्तीसह महाकाली आणि महासरस्वती देवीची मूर्ती नव्यानं घडवावी असा पर्याय मालेकर यांनी सुचवलाय. श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची सद्यस्थिती पाहता या मूर्तीवर वज्रलेप खरडून काढून पुन्हा नवा लेप देणं हे अवघड आणि धोकादायक आहे. अशावेळी श्री अंबाबाई देवीची मूर्ती बदलणं हाच एकमेव उपाय असल्याचं मत ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी व्यक्त केलंय.
माझ्या तर मते मूर्तिशास्त्र, धर्मशास्त्र आणि त्याचबरोबर पुरातत्व खात्याचे संकेत या सगळ्याला अनुसरून ही मूर्ती गाभाऱ्यामध्ये प्रतिष्ठित असलेली फक्त महालक्ष्मीच नव्हे किंवा अंबाबाईच नव्हे तर महाकाली, महासरस्वती याही मूर्ती बदलून नव्यानं प्रतिष्ठापित करणं आणि या मूर्ती पुरातन अवशेष म्हणून संवर्धित करून ते जतन करणं हे धर्मशास्त्राच्या दृष्टीने योग्य ठरेल. कारण अहवालानुसार जर आपण आता बघितलं तर कुठल्याही प्रकारचे पूजा उपचार पूर्ववत सुरू करता येणार नाहीत आणि हे कुठंतरी धर्मशास्त्राला थोडंसं मारक आहे. त्यामुळे मूर्ती बदलणं हा पर्याय योग्य ठरेल आणि त्या दृष्टीनं विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान असणारी जगदंबा केवळ मूर्तीच्या अवस्थेमुळं जर तिचे स्नानाआदी उपचार तिच्यावरती नीट होत नाही आहेत, नव्या नियमाप्रमाणे तर तिला पुष्पहारही घालता येणार नाही आहेत, अशा पद्धतीप्रमाणे पूजा अर्चेपासून वंचित ठेवण्यापेक्षा शास्त्राप्रमाणे सुयोग्य अशी मूर्ती स्थापित करून तिचे पूजा उपचार जर नियमित सुरू झाले तर ते कुठल्याही श्रद्धावान भक्ताला आवडेलच.
अयोध्येतील रामलल्लाची सुंदर मूर्ती पाहता आजच्या काळातही उत्तम मूर्ती घडवता येतात हे सिद्ध झालंय. तर सोमनाथांची मूर्ती आणि महाडचा वरदविनायक नव्यानं प्रतिष्ठापित करण्यात आलाय. काशी विश्वेश्वरमधील मूर्ती सुद्धा बदलली आहे. त्यामुळं Kolhapur आतील अंबाबाईच्या भग्न मूर्तीचा अट्टहास सोडून नवी मूर्ती बनवून प्राणप्रतिष्ठापना करावी, तसंच जुन्या मूर्तीचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं जतन व्हावं. त्यामुळं धर्मशास्त्र आणि पुरातत्वशास्त्र या दोन्हीच्याही मर्यादा सांभाळल्या जातील असं ॲडव्होकेट मालेकर यांनी म्हटलंय.